इथून जाशील खाली चालत.
जाऊया जाऊया ना. Lighthouse हे बघा, हा आत्ताच नवीन Lighthouse झालाय आपल्या इकडे आणि एवढा सुंदर व्ह्यू आहे ना इथून. चला जाऊन बघूया आता आतमध्ये. आता आम्ही हरणाई बायपासला गेलेलो. हरणाईचा जो लिलाव असतो माशांचा तो तिकडे बघून आलो आणि आता पुन्हा इकडे लाईट हाऊसच्या इकडे आलो. वरून व्ह्यू खूप भारी असणार आहे, कारण इकडे हे बघा सनसेट व्हायला आला आत्ताच. व्ह्यू बघा काय भारी आहे. चला आतमध्ये. आणि इकडे तुम्ही आल्याच्या नंतर असा गेट आहे आणि प्राईज आहे. चलो, असा एंट्रन्स आहे. चला हे बघ ना, इकडे चप्पल काढायचे आहेत, चप्पल काढूया. ही अशी एंट्री आहे. चला, आणि इथून आतमध्ये आल्याच्या नंतर हे बघा असं आहे. एक नंबर आहे व्ह्यू पूर्ण. छान सुंदर केलंय असं व्ह्यू. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला विंडो पण दिल्या. इथे एक विंडो आहे, इथून पण तुम्ही बघू शकता. चला भारीच आहे.
गोल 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 पूर्ण ना फिरायला. चला, असं 5:30 वाजेपर्यंत टायमिंग आहे. कसं किती वाजता चालू होतं? 4 ते 5:30 आहे ना? आणि 25 रुपये तिकीट आहे ना पर पर्सन? 20 रुपये. ओके. किती दोन तीन गॅलरी आहेत ना? ही एक, त्याच्या खाली एक आहे, दोन, आणि वरती वरती एक आहे ना?
जावा तुम्ही.
हां,
वरती जाऊन या पहिले. थांबा तुम्ही.
हे बघा, ही पूर्ण अशी गोल गोल गॅलरी आहे. इकडे पण मस्त व्ह्यू आहे. हे बघा, सगळं असं पूर्ण तुम्ही राऊंड मारू शकता. आणि मस्ट विजिट आहे, मस्ट विजिट आहे. तुम्ही कधी आलात ना इकडे तर नक्कीच तुम्ही लाईट हाऊसला पण भेट द्या. चला, इकडे वरती टेरेसवरती. हो हो हो, ठीक. हो, वरची गॅलरी आहे एकदम टॉपची. आणि इथून पण व्ह्यू बघा ना, भारी आहे हा, भारी व्ह्यू आहे. सनसेट पण बघा मस्त. आता आपल्या इकडे जो हा अंजारल्यामध्ये नवीन लाईट हाऊस आला ना, त्या लाईट हाऊसमध्ये आपण आलेलो आणि 4:30 ते 5:30 पर्यंत टायमिंग आहे. जर तुम्ही कधी इकडे फिरायला आलात, अंजारला असेल, केळशीच्या साईडला असेल, तर तुम्ही डेफिनेटली ह्या लाईट हाऊसला व्हिजिट करू शकता. आणि पर पर्सन तिकीट 20 रुपये आहे. लहान मुलं पण तुमच्याबरोबर असतील तर त्यांच्यासाठी पण खाली प्लेग्राऊंडसाठी म्हणजे घसरगुंडी गेम वगैरे बनवलेले आहेत. आणि इथून वरती व्ह्यू बघा किती भारी दिसतो, मस्त सनसेट होतोय. तिकडे काही होड्या दिसत आहेत, काही पर्यटक पण आले, ते पण बीचवरती आहेत. बीच पण एवढं क्लीन आहे ना, त्यामुळे तुम्ही जर कधी नक्की या सुट्टीमध्ये येणार असाल ना कोकणामध्ये फिरायला, तर अंजारले बीचवरती नक्की या.